नमस्कार मित्रांनो, पाकिस्तानची ढ टीम कामाला लागलेली आहे. ढ टीम म्हणजे डी टीम आणि डी टीम म्हणजे ए बी सी डी, पण मराठीत त्याला आपण ढ म्हणूया, कारण ही ढ टीम म्हणजे मराठी चहा बिस्किट पत्रकार आहेत. ते त्यांच्या हिंदी उर्दू भाऊबंदांसह धर्मांधतेपासून, हिंदू धर्मांधतेपासून, मुस्लिम धर्मांधतेपासून नाही, तर हिंदू धर्मांधतेपासून भारताला वाचवण्यासाठी कार्यरत झालेली आहे. एक मेसेज व्हॉट्सअपवर सगळीकडे फिरतोय की जिहाद यांच्या ए टीमनी पहलगामला हल्ला केला, लोकांना मारलं. टीम बी हे म्हणजे सगळे मेणबत्त्या घेऊन फिरणारे काश्मीरी लोक. त्याच्यामध्ये मेहबूबा मुफ्ती पण आहेत, त्याच्यामध्ये अन्य काश्मीरी नेते आहेत की जे सातत्याने काश्मीरला स्वातंत्र्य देण्यासाठी आग्रही असतात, प्रयत्नशील असतात. ते स्वतःला भारतीय नागरिक मानत नाहीत, नाईलाज असतो भारतात राहतात. आणि मग जेव्हा असा हल्ला होतो तेव्हा त्याचा निषेध मोर्चा काढताना पाकिस्तानचं नाव मात्र घेत नाहीत. कालही रिपब्लिक टी व्हीवर तुम्ही बघितलं असेल, एक मट्टू म्हणून कोणतरी काश्मीरी नेता होता, त्याला प्रश्न विचारणारा पत्रकार, रिपब्लिकच पत्रकार, तो देखील काश्मीरी होता, तोही त्याला धड प्रश्न विचारत नव्हता. शेवटी अर्णवने त्याला फोर्स करून प्रश्न विचारायला लावला आणि त्याचं तो उत्तर सरळ देना नाही. पहिले तो पाकिस्तानचं नाव घेत नव्हता, मग म्हटलं हा उघडच आहे पाकिस्तान आहे, पण आत्ता ती वेळ नाही आहे, आत्ता आपल्याला सगळ्यांना शोक करायला पाहिजे वगैरे वगैरे. सी टीम जी आहे की जे त्याच्यामध्ये त्याच्या कहाण्या तयार करून की ते दहशतवादी का झाले याच्यामध्ये मुख्यतः आपले हिंदी पत्रकार, विचारवंत वगैरे सहभागी आहेत. की एका शिक्षकाच्या मुलांनी कधीतरी त्याला पाचवीत असताना पोलिसांनी त्याच्या घरावर धाड मारली म्हणून त्याला वाईट वागणूक मिळाली, त्याचा बदला त्यांनी घेतला. अशा ज्या कहाण्या आहेत त्या कहाण्या तयार करायला लागलेल्या आहेत. आणि डी टीम म्हणजे आपले ढ मराठी पत्रकार, ते त्या कहाण्या प्राणपणाने उराशी बाळगून महाराष्ट्राला सेक्युलर ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांचा आधारवड, त्यांनी एकेकाळी तेरावा बॉम्बस्फोट करून महाराष्ट्र वाचवला, नाहीतर महाराष्ट्रात लाखो लोक मारले गेले असते. पण तेराव्या बॉम्बस्फोटाची खोटी कहाणी तयार केल्यामुळे महाराष्ट्र शांत राहिला आणि खरं तर त्या आधारवडाला महाराष्ट्र भूषण, भारत भूषण, कदाचित भारतरत्न, कदाचित नोबेल शांतता पारितोषिक या तेराव्या बॉम्बस्फोटासाठी द्यायला हवं होतं, पण ते दिलं गेलं नाही. आणि त्याच्या या वारसदारांना, वैचारिक वारसदारांना काश्मीरमध्ये जे झालं त्याच्यातनं चिंता लागून राहिली की या निमित्ताने पुण्यामध्ये हिंदुत्ववाद्यांची टोळकी गंधर्व चौकात धुमाकूळ घालतील आणि मग महाराष्ट्राच्या शांततेला गालबोट लागेल, हजारो लोक मारले जातील. आणि म्हणून मग त्यांनी काय केलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण ते सांगताना माझी सहवेदना जिवंत असल्यामुळे अतिशय खेदानी मी हे सांगतोय. पहलगामच्या हल्ल्यामध्ये तिथला एक स्थानिक घोडेवाला सय्यद हुसेन शहा मारला गेला. त्याला मनपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली, कारण तो कोणत्याही धर्माचा असला, कोणीही असला तरी तो दहशतवादी हल्ल्यात मारला गेलेला आहे. आता त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं की त्याला देखील म्हणजे मग विचारण्यात आलं होतं आणि तो शिया होता आणि तो पुन्हा काश्मीरी नव्हता, कारण या काश्मीरी लोकांसाठी हे बकरवाल, गुज्जर वगैरे हे जे सगळे आहेत मुसलमान, ते काश्मीरी नाही आहेत आणि त्यामुळे त्यांना विकास, जेव्हा सत्ता असते तेव्हा विकासाच्या ह्याच्यात कुठलंही स्थान नाही. जेव्हा स्वातंत्र्यासाठी लढायचं असतं तेव्हा त्यांना ते काश्मीरी मानतच नाहीत. पण तो मारला गेला आणि त्यामुळे त्याच्याबद्दल शोक व्यक्त करणं आवश्यक आहे, त्याच्या कुटुंबियांबद्दल सहवेदना व्यक्त करणं आवश्यक आहे. पण त्याची कहाणी एका प्रकारे ट्विस्ट करून त्याला एक नायक म्हणून सादर करण्याचे जे प्रयत्न सुरू झालेले आहेत ते खरोखर कीव करावी लागेल असे आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटणार नाही, उद्धव ठाकरेंना आपल्या भाषणांसाठी औरंगजेबाचा वारसदार मिळालेला आहे. औरंगजेब म्हणजे तो औरंगजेब नाही, मुघल सम्राट आलमगीर औरंगजेब नाही, तर औरंगजेब म्हणजे काश्मीरमधला एक शिपाई, ज्या औरंगजेबाची स्तुती करता करता उद्धव ठाकरे कधीही थकत नाहीत. आता त्या औरंगजेबाचा वारसदार त्यांना मिळालेला आहे. जी गोष्ट झाली त्याच्यात एवढीच बातमी पहिले समोर आली की हा सय्यद हुसेन शहा हा अनंतनाग भागात राहणारा होता आणि तो घोड्यावरनं लोकांना फिरवायचा आणि तो घरातला एकटाच कमावणारी व्यक्ती होती आणि त्याची गोळी घालून हत्या करण्यात आली. आता ती गोळी घालून हत्या करण्यात आली सरळ का त्याला असा काही संवाद घडला, जी बातमी मी ऐकली त्याच्यामध्ये तो काश्मीरी नसल्यामुळे आणि शिया असल्यामुळे त्याला मारण्यात आलं.
पण ही बातमी जेव्हा प्रसिद्ध झाली दहा बारा तासापूर्वी, त्याच्यानंतर अचानक एक दुसरी बातमी प्रसिद्ध झाली, ती म्हणजे हा सय्यद हुसेन शहा दहशतवाद्यांशी एकटा लढला आणि त्यांनी त्यांच्या हातातली रायफल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात त्याला यश आलं, पण त्याच्यात त्याची हत्या झाली आणि त्याच्यामुळे पहलगाममध्ये शेकडो लोकांचे प्राण वाचले. म्हणजे त्या सात जणांनी सगळ्यांनी मिळून सत्तावीस जणांना मारले, पण त्यातली एक रायफल जर यांनी हिसकावून घेतली असेल तर त्या एकट्या रायफलमुळे शेकडो जणांचे प्राण वाचले आणि त्यामुळे लगेच त्याला शौर्यचक्र देण्याची मागणी करायला सुरुवात झालेली आहे. काही जणांनी लिहिलेलं आहे की कोण म्हणतं की हा हल्ला हिंदूंच्या विरोधात होता, या हल्ल्याचा नायक जर कोणी असेल तर तो सय्यद हुसेन शाह आहे. तिसऱ्यांनी कोणीतरी लिहिलेलं आहे की हीच तर खरी आपली गंगा जमनी तहजीब आहे की हिंदूंवर हल्ला झाला तर मुसलमान स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लढतो आणि इथे हिंदुत्ववादी जे हिंदू पाकिस्तान बनवू इच्छित आहेत भारताला, ते लगेच याच्यामध्ये जात धर्म आणायला बघायला लागलेले आहेत. अशाच प्रकारे या पुरोगामी लोकांनी फातिमा शेख हे पात्र तयार केलं होतं, पहिली महिला शिक्षिका म्हणून. जर फातिमा शेख खरंच पहिली महिला शिक्षिका असती असत्या तर मुस्लिम समाजात महिलांच्या शिक्षणाचा दर एवढा मागे का राहिला असता? म्हणजे जर एकाच वेळेला दोन्ही सुरू झालं तर मग एक समाज पुढे गेला आणि दुसरा पाठी राहिला, असं कसं झालं? पण ह्या अशा प्रकारच्या कहाण्या तयार करायच्या, आख्यायिका तयार करायच्या आणि त्याच्यावरनं एक नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करायचा आणि हा नॅरेटिव्ह ऑलरेडी कामाला लागलेला आहे. आणि हे करण्यात जे मराठी पत्रकार आहेत ते खरोखर पाकिस्तानची ढ टीम आहे, कारण त्यांना एवढीही कल्पना नाही की या सगळ्या गोष्टी गृह मंत्रालयाच्या माध्यमातनं, स्थानिकांच्या माध्यमातनं त्याचं व्हेरिफिकेशन होऊ शकतं, त्याचे तपशील कळू शकतात. त्यांच्या आधारवडांची कृत्य सगळ्या जगाला आता माहिती झाल्यामुळे जेव्हा अशा बातम्या पुरोगामी पसरवतात तेव्हा लगेच त्याची स्क्रुटिनी होणं स्वाभाविक आहे. माझं असं म्हणणं नाही आहे की या दहशतवादी हल्ल्याच्या निमित्ताने लगेच मुस्लिम समाजावर बहिष्कार टाका किंवा असं करा, पण लोकांकडनं अशी भावना व्यक्त होणं संतापाच्या भरात ही स्वाभाविक आहे. ती थंड झाली की पुन्हा तेच ओला उबर वापरण्यासाठी, पंक्चर काढण्यासाठी, अन्य कुठल्या गोष्टींसाठी ते पुन्हा तिथेच जाणार आहेत. घरातले इलेक्ट्रिशियन, ए सी मेकॅनिक वगैरे सगळे जे सगळ्या कोणी ए सी रिपेअर करणारे, गाडीचे मेकॅनिक वगैरे. पण संतापाच्या भरात भावना व्यक्त केल्यावर लगेच त्यांच्याचकडे की जणू काही तेच वैचारिक दहशतवादी आहेत अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न. म्हणजे एकीकडे काश्मीरी लोक ते दुःखी आहेत, त्यांना हिंदू मारले गेल्याचे, भारतीय मारले गेल्याचं अजिबात दुःख नाही आहे. त्यांना दुःख आहे त्यांच्या जो धंदा चालू होता पर्यटनाचा, लगेच त्याच्यावर पण बोलणारे आले संजय नहार पुन्हा यांचेच. आणि महाराष्ट्र सरकार अशा लोकांना पोचतं, मला याचं खरंच वाईट वाटतं. हे सगळे लोक जी इकोसिस्टीम तयार करतात पर्यटनाच्या नावाने दहशतवाद्यांना मदत करतात, प्रोटेक्शन मनी दिला जातो. ठीक आहे, त्यांनी कोणी पोटासाठी केलं तर मी काही म्हणजे या समाजात कोणीच तसं परफेक्ट नाही आहे, पण त्यांचं उदात्तीकरण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि त्यामुळे या घटनेला चोवीस तास होत नाहीत, भारताचा रिस्पॉन्स येत नाही, तर यांना चिंता काय, तर म्हणजे हिंदू दहशतवाद आता देशभर पसरेल. किती किती विकृती असावी मनात त्यांच्या. आणि विकृती आहे तर आहे, त्याच्याबरोबर जरा हुशारी तरी असती. हे नॅरेटिव्ह जर पसरवायचा तर जरा नीट विचार करून तर पसरवायचा. इतक्या मठ्ठपणे या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि त्यामुळे या सगळ्यांचे बुरखे फाडणं आवश्यक आहे. म्हणून माझ्या मनात विचार येत होता की या विषयावर व्हिडिओ करू का नको करू, कारण यात त्या सय्यद हुसेन शहाच्या मृत्यूची थट्टा केल्यासारखं मला मला वैयक्तिक वाटत होतं की आपण हे करावं का नाही करावं. पण त्याच्या जीवावर हे लोक जो नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतायत तो खोडून काढणं आवश्यक आहे. जी घटना झालेली आहे, आणखीन कोणीतरी टाकलं की जर हे धर्माला टार्गेट करत होते तर महिलांना का सोडलं त्याच्यामध्ये? महिलांना का सोडलं? कारण महिला या त्यांची हवस भागवायला या दृष्टीनेच ते महिलांकडे जेव्हा जेव्हा हल्ले होतात, पुरुषांना मारलं जातं आणि महिलांच्या बाबत काय केलं जातं. एबीपी माझाचाच माझा मित्र सोमेश कोलगे त्यांनी आता पोस्ट टाकलेली आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा फाळणी झाली होती आणि जम्मू काश्मीर भारतात सामील विलिनीकरणाचा प्रश्न होता, तेव्हा व्ही पी मेनन तिकडे गेले होते आणि त्यांनी परत येऊन सरदार पटेलांना नेमकं हेच सांगितलं होतं, महिलांना वाचवण्यामागे दयाबुद्धी नसते, वासना असते, फक्त वासना असते. आणि अशा लोकांचं समर्थन करायला हे लोक रस्त्यावर येत आहेत, ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे यांना कोणतीही दयामाया न दाखवता यांना उघडं पाडणं मला असं वाटतं की हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्याच्यात जर एखाद दोन शब्द इकडे तिकडे झाले असतील, कोणाच्या भावना दुखावल्या असतील, तर मी स्वतः त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला स्वतःला हे करावं असं वाटत नव्हतं. पण हे जे विकृत मनोवृत्तीचे ढ पुरोगामी आहेत त्यांना त्यांचा अजेंडा उघडा पडणं आजच्या घडीला सगळ्यात जास्त आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.